पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळातला अर्थसंकल्प बावीस जुलैला सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी असणार आहे. नरेंद्र मोदी सरकारच्या वतीनं शेतकऱ्यांना दिला जाणारा शेतकरी सन्मान निधी या निधीच्या रकमेत आता वाढ होण्याची शक्यता वर्तवली जातीये. काय आहे एकूणच ही सगळी बातमी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा ज्यावेळी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला त्यावर पहिली सही ही शेतकरी सन्मान निधीच्या फाईलवर त्यांनी केली. आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठीच मोदी सरकारच्या गोटातून एक आनंदाची बातमी समोर येताना दिसतीये. मोदी सरकारचा तिसरा कार्यकाळ सुरू झाल्यानंतर लवकरच अर्थसंकल्प सादर होतोय. या अहवालावर जर विश्वास ठेवला तर अर्थमंत्री nirmalasitharaman बावीस जुलै रोजी संसदेत अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मात्र अर्थसंकल्पापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सरकारपुढे मोठी मागणी ठेवली आहे. rss च्या काही संघटनांचं म्हणणं आहे की kisan योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्यात यावी. भारतीय kisan संघ, भारतीय मजदूर संघ आणि स्वदेशी जागरण या rss शी संलग्न संघटनांनी सरकारसमोर काही मागण्या मांडल्या आहेत. किमान सन्मान निधीची रक्कम सहा हजार रुपयावरून दहा ते बारा हजार रुपये वार्षिक करण्याबाबत त्यांनी म्हटलं आहे. शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बद्री नारायण चौधरी यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सरकारसमोर बारा मोठ्या मागण्या मांडल्या आहेत, ज्यामध्ये सन्मान निधीची रक्कम वाढवण्याचीही मागणी होत आहे. केंद्र सरकारनं दोन हजार अठरा मध्ये ही योजना लागू केली होती, मात्र त्यानंतर शेतीचा खर्च आणि महागाईचा दर वाढलाय, त्यामुळे सध्याच्या काळाप्रमाणे ही रक्कम बारा हजार रुपयापर्यंत असावी. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेचा आढावा घेण्याची मागणीही शेतकरी संघटनेनं केली आहे. नद्या जोडण्यासाठी अधिक निधी देण्याबाबत त्यांनी या मागणीत सांगितलंय. याशिवाय शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे की राज्य आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या नावावर अनेक कंपन्यांना मोठ्या प्रमाणात सबसिडी देतं, मात्र त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे डीबीटीच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मदतीनं अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची सूचना युनियननं केली आहे. जीएसटीच्या कक्षेतून शेतकरी उपकरणं बाहेर ठेवण्याची मागणी देखील शेतकरी संघटनेनं केली आहे. सरकारनं शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणाऱ्या कूपनलिका उपलब्ध करून दिल्याचं युनियनचं म्हणणं आहे. अशा परिस्थितीत सरकारनं चारा कापण्याची यंत्र, गिरण्या, घरांसाठी सौर ऊर्जा उपलब्ध करून दिल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल, अशीही त्यांची मागणी आहे.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.